काय कारणं होती, कुठल्या कारणांमुळे पूल पडला आणि ज्यावेळेस पूल पडला त्यावेळेस किती जण तिथे पर्यटक उभे होते?
अ, ज्यावेळेस पूल पडला त्यावेळेस तिथे निदान एक पन्नास ते साठ लोकं होती त्याच्यावर पुलावरती आणि चार ते पाच बाईक्स होत्या. आणि तो पूल आणि जो अ, पूलचं पडायचं कारण म्हणजे काय होतं, तो पूल पण एकतर बरोबर नव्हता. तो पूल ऑलरेडी त्याचं म्हणजे कामाचं म्हणजे नाही का ते पुलाचं त्याच्यावर जास्त सहन नव्हतं क करू करू शकत तो पूल. आणि त्याच्यावर त्या बाईकमुळं तितकी गर्दीच झाली आणि त्या गर्दीमुळंच तो पूल खाली आला. आणि तो पुलाचं थोडं काम व्हायचं होतं आणि ते पूल ऑलरेडी हालत होतं कदाचित थोडंसं.
अ, जर प्रशासनानं त्या ठिकाणी तो पूल कायमचा बंद केला असता तर आज ही दुर्घटना टळली असती का? ज्या लोकांचा जीव गेला ते वाचले असते का?
हां. हां, ज्या लोकांचा जीव गेला ते पण वाचले असते आणि ज्यांना लागले, इजा झाली आहे ते पण वाचून गेले असते, जर ऑलरेडी त्यांनी सकाळपासूनच तिथं बंदी केली असती तर.
लोक तिथून बाहेर का नाही पडू शकले? का बरं? म्हणजे असं खाली म्हणजे बाहेर का जाता आला नाही, काय कारण होती?
कारण की ह्या बाजूला पण गाडी होती आणि ह्या बाजूला, आणि तो पूल ऑन the spot गेला. कोणालाच काहीच कळालं नाही का हा पूल पडणार आहे किंवा नाही. काही वाजलं पण नाही. थोडं आवाज आ- आला ना, दुसऱ्याच सेकंदाला तो पूल खाली गेला.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.